नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये mi vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा एक Recipe Vlog असणार आहे, कारण परवा रविवार होता, मच्छीवालीची वाट बघत होतो पण ती काय आली नाही. त्याच्यामुळे अंड्याची भाजी किंवा अंडा करी तुम्ही काय म्हणता तर ते बनवलं होतं आणि ते मी बनवलं होतं. नाही तेवढं चांगला व्हिडिओ झाला आहे, पण तरीही माझी मम्मी म्हणाली की तू एवढ्या मेहनतीने केला आहेस त्यामुळे अपलोड कर आणि तुझी मेहनत आहे, म्हणजे माझी मेहनत आहे शेवटी ती. मला नाही अनुभव म्हणजे आयडिया नाही आहे की एक Recipe Vlog कसा शूट करायला हवा आणि त्यामुळे जो व्हिडिओ जसा बनला आहे तसा तुमच्यासमोर सादर करते. प्लीज पाहून घ्या.
लागला
भारा दाखवला ना, इथे शुभांगी काकीने आणून ठेवल्यात.
अंड्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर अंडी व्यवस्थित उकळवून घेतली. अंडी उकडल्यानंतर भाजीची तयारी सुरू केली. त्यासाठी एका कढईत चांगले 2 ते 3 चमचे तेल घेतलं. जेव्हा नॉनव्हेज बनवत असू तेव्हा तेल जरा जास्तच लागतं, त्यामुळे 2 ते 3 चमचे तेल मस्ट होतं. त्यानंतर त्या तेलामध्ये लसूणच्या पाकळ्या फोडून टाकल्या. लसूण नेहमी फोडून टाकावी फोडणीसाठी असं म्हणतात, कारण जर अख्खा लसूणचा पाकळी आपण टाकली तर ती आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे मम्मीने सुद्धा मला हीच सूचना दिली की लसूण फोडून टाक, नाहीतर अंगावर उडेल. एवढ्यातच आमच्या लक्षात आलं की लाईट थोडासा कमी वाटतोय, त्यामुळे आपल्या हुशार राहीने लगेचच फोनचा टॉर्च चालू केला आणि आता इथे सगळं व्यवस्थित दिसतंय. फोडणी तयार होतीये, लसूण तडतड करून थोडीशी उडतीये असं वाटल्यावर मी लगेचच त्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा व्यवस्थित परतून घेऊन त्याला शिजण्यासाठी योग्य तो वेळ दिला. कांद्याची भाजी म्हणजे कोणत्याही भाजीत जर आपण कांदा मिक्स करत असू तर कांदा सगळ्यात आधी टाकावा लागतो, जेणेकरून तो व्यवस्थित शिजला जाईल, कारण कांदा शिजायला तुलनेनं जास्त वेळ लागतो. इथे मी कांदा व्यवस्थित परतवून घेतेय. त्यानंतर मी एका डिशमध्ये हळद आणि तिखट काढून घेतलं. डिशमध्ये घेण्याचं कारण हे की कारण कधीकधी अंदाज येत नाही किती टाकायला हवंय. जर डिशमध्ये आपण आधी काढून घेतलं तर कमी जास्त करता येतं. तुम्ही बघू शकताय इथे एका ताटलीत गोडा मसाला घेतलाय, जो कोकणातल्या प्रत्येक जेवणामध्ये सर्रास वापरला जातो.
या गोड्या मसाल्यामध्ये मी पाणी घालून तो मसाला व्यवस्थित पातळ त्याची पेस्ट तयार करून घेणार, कारण जर आपण मसाला तसाच टाकला तर कधीकधी तो एका ठिकाणी बसून राहतो आणि सगळ्या भाजीत व्यवस्थित मिक्स होत नाही आणि खाणाऱ्याच्या तोंडात तसाच जातो. त्यामुळे पाणी टाकून व्यवस्थित त्याची पेस्ट करून घेतली. तिकडे कांदा नरम झाल्यावर त्यामध्ये हळद आणि तिखट टाकून घेतलं, जे आपण आधीच एका डिशमध्ये काढून घेतलं होतं. व्यवस्थित स्टर करून त्यामध्ये नंतर ही गोड्या मसाल्याची पेस्ट पण म्हणू तर ते मी त्याच्यामध्ये टाकून घेणार, ॲड करणार. ताटलीमध्ये उरलेल्या मसाल्यात थोडंसं पाणी घालून तो उरलेला मसालाही मी कढईमध्ये आपल्या आजच्या भाजीसाठी वापरून घेणार. सगळ्याच बायका असंच करतात ना, एक कणही वाया जाऊ देत नाही आणि स्पेशली मसाल्याचा तर नाहीच नाही, कारण कांदा आणि खोबरंही खूप महाग झालं आहे ना. आता त्याच्यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी टाकून ते शिजवून घेणार व्यवस्थित. मला सांगा व्हिडिओ कसा होतोय, मी बरोबर बोलतीये की चुकीचं. आता हे बघा, ज्या डिशमध्ये हळद तिखट काढून घेतलं होतं ते पाणीसुद्धा मी त्यात ॲड केलं आहे. तिकडे आपली भाजीची करी शिजतीये तोवर मी इथे अंडी फोडून घेणार, त्याच्यामध्ये कट करणार जेणेकरून मसाला आतपर्यंत जावा. हे मी इथे चुकीचे कट्स करते, मी मान्य करते. मम्मी मला म्हणाली की अंड्यांना उभे कट करावेत किंवा मग अंड्याचा पूर्ण अर्धा भाग करावा. इथे भाजीला आता कड यायला म्हणजेच भाजी उकळायला सुरुवात झाली आहे आणि त्यामध्ये मी हा मसाला टाकते आहे. भाजीला व्यवस्थित सॉरी करीला व्यवस्थित कड म्हणजेच उकळ आल्यानंतर त्यामध्ये ही अर्धी फोडलेली अंडी मी घालणार आणि थोडा वेळ अशीच शिजू देणार. मला कळतंय, आता मी एडिटिंग जेव्हा करते तेव्हासुद्धा मला कळतंय की व्हिडिओ तेवढा अप टू डेट नाही होत आहे, पण तरीही मी हा अपलोड करते आहे, कारण मेहनत आहे शेवटी आणि मेहनत मला अशीच वाया घालवायची नाही आहे. माझ्या डोक्यात जसा व्हिडिओ होता तसा हा व्हिडिओ नाही बनला आहे. आपण अजून एक रेसिपी अपलोड करू, त्याच्यात काय, चॅनल आपलाच आहे, तुम्हीसुद्धा आपलेच आहात, कुठे जाताय. आता अंडी ह्या भाजीमध्ये टाकल्यानंतर ती व्यवस्थित एक उकळ काढून घेणार आणि मग भाजी तयार असेल. तुम्ही या भाजीमध्ये वरून काय म्हणतात कोथिंबीर घालू शकता, ज्यामुळे भाजीला कुठल्याही पदार्थाला वेगळी चव येते आणि तो पदार्थ दिसायलाही सुंदर दिसतो. त्यावेळी आमच्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी ती नाही घातली. आणि किंवा त्याचबरोबर तुम्ही कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा घालू शकता, पण तोही अवेलेबल नव्हता, त्यामुळे जेवढं होतं तेवढ्यातच आजची भाजी तयार केली होती. आता इथे भाजीला व्यवस्थित उकळी येते, मग आपण गॅस बंद करायचा आणि भाजी is ready for the eating.
मघाशी तुम्ही जो मसाला पाहिला तो हा आहे खातूचा चिकन मसाला. आमच्याकडे जनरली भाजीमध्ये किंवा डाळीमध्ये सुद्धा भले ती व्हेज असेल तरी हा मसाला वापरला जातो. या मसाल्यामुळे भाजीला, डाळीला एक वेगळी चव येते. जर तुम्ही वापरून पाहिला नसाल तर प्लीज ट्राय करून बघा. आणि इथे हे जेवण तयार आहे. आजचं स्पेशल अंड्याची भाजी, अंड्याचं सार मम्मीने बनवलं आहे. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आपण त्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवू आणि आपण ते सार मम्मीला बनवायला सांगू, म्हणजे आपल्याला व्यवस्थित रेकॉर्डिंग करता येईल. त्यामुळे चला लवकर चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
बघितलीत रेसिपी कशी वाटली? तुमच्याकडे काही वेगळ्या पद्धतीने करतात का? तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. जसं मी आधीच म्हटलं होतं की व्हिडिओ एवढा काही अप टू डेट नाही आहे, अप टू the mark ती रेसिपी नाही आहे. ह्याच्यापेक्षा खूप छान तुम्ही बनवत असाल, पण माझा हा पहिलाच प्रयत्न होता एखादी रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा, त्यामुळे तुम्ही ती पाहिलीत ह्याचा मला खूप आनंद होतो आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आपले व्हिडिओज पाहत राहा, व्हिडिओजना प्रेम देत राहा. भेटू लवकरच. Bye bye, Tata. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.